हाय प्रार्थना. ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल प्लीज लाईव्ह जॉईन करा. ज्या ज्या मैत्रिणी ऑनलाईन असेल प्लीज लाईव्ह जॉईन करा. हाय ताई. आजचा ऑड टाइम आहे ना, कामच आवरत असतील ना बायकांची. आज मी घातलेली आहे साडी मस्त आहे, thank you. मी आज घातलेले आहे सॉफ्टी सिल्क, येलोला पर्पलचं कॉम्बिनेशन जाणार आहे. पल्लूला टसल्स दिलेले आहे, सिरोस्कीचं काम केलेलं आहे. सिरोस्की ही कॉपर जरीमध्ये कॉपर जरीचा पल्लू जाणार आहे. सिरोस्कीचा कलर ही कॉपर आहे. हे बघा, ही साडी तुम्ही ट्रेडिशनल म्हणून आणि फॅन्सी म्हणून दोन्ही करून यूज करू शकता. तुम्ही जशी ज्वेलरी यूज करणार आहे तसं साडीचं लुक होणार आहे. हाय ताई.
नऊशे पन्नास प्राईस बसणार आहे व शोल्डरपर्यंत सिरोस्कीचं काम केलेलं आहे, डायमंडचं वर्क आहे, पर्पल कलर जाणार आहे, टसल्स दिलेले आहे, अतिशय सुंदर असे टसल्स दिलेले आहे आणि सेम असाच बीपी जाणार आहे. येलोला पर्पलचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर दिसतं. सिरोस्कीचं काम केलेलं आहे. तुम्ही जशी ज्वेलरी यूज करणार आहे तसा साडीचा पॅटर्न होणार आहे. ट्रेडिशनल, फॅन्सी, तुम्ही जशा पद्धतीने ज्वेलरी घालणार आहात त्या पद्धतीने साडीचं लुक दिसणार आहे. सॉफ्टी सिल्क आहे, येलोला पर्पलचं कॉम्बिनेशन, नऊशे पन्नास प्राइस बसणार आहे. सॉफ्ट कपडा आहे, एम्बोस डिझाईन दिलेले आहे, शायनिंग आहे आणि हे कॉमन कॉम्बिनेशन नाही, अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. ज्या मैत्रिणींना सेम कपडे हवे असतात, कॉम्बोमध्ये हवं असतात, त्या त्या पद्धतीने करून मिळणार आहे. हे बघा, जसं एक्झाम्पल कॉटनची साडी आहे, सातशे रुपये साडीची प्राइस बसणार आहे. जो फ्लोरोसन ग्रीन एकदम लाईट कलर आहे, जो दिसतो तोच कलर आहे, स्क्रीनवर जो दिसतो तोच कलर आहे. अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे, कॉटनची साडी आहे, सातशे रुपये प्राइस बसणार आहे. हे बघा, डबलची बॉर्डर जाणार आहे, शायनिंग बघा, हा पल्लू जाणार आहे, ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे, सातशे रुपये प्राइस बसणार आहे. त्याला कॉम्बो कुणाला गिफ्ट देण्यासाठीही अतिशय उत्तम आहे. ट्रेडिशनल आता सण आलेले आहे, त्यावेळेस कॉम्बिनेशन खूप महत्त्वाचं आहे. एक्सेल साईज दाखवते आहे मी. कुर्ता आहे, कॉटनमध्ये कुर्ता जाणार आहे. हे बघा, कॉलर बघा, बटन बघा, डिझाईन बघा, कॉटनचा कुर्ता जाणार आहे, सहाशे रुपये प्राइस बसणार आहे, कॉम्बो करून मिळणार आहे. हे बघा, फुल स्लीव्ह लेंथ बघून घ्या, कॉटन प्युअर कॉटनचा कुर्ता जाणार आहे, सहाशे रुपये प्राइस बसणार आहे. कपडा बघा, दोघांचं कॉम्बिनेशन असा कॉम्बिनेशन करून ठेवलेला आहे. हे बघा, बॅक साईडलाही प्रिंट दिलेले आहे, प्युअर कॉटन आहे, सहाशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कोणाला कॉम्बो हवा असेल तर सांगा, स्क्रीनशॉट द्या, व्हॉट्सअप करा. दिवाळी आली जवळ म्हणजे पैठणी तर हवीच, प्रश्नच नाही. अतिशय सुंदर कपड्याला शायनिंग बघा किती सुंदर आहे, अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. बॉटल ग्रीनला हॉट पिंक कलरचं कॉम्बिनेशन जाणार आहे. पैठणी बघा, आहा ही लेटेस्ट पैठणी आले आलेली आहे. बुट्टी बघा, ट्रायंगलमध्ये बुट्टी जाणार आहे, ट्रायंगलमध्ये बुट्टी जाणार आहे. एरवी आपली गोल बुट्टी असते, हे बघा ट्रायंगलमध्ये बुट्टी जाणार आहे. हा जाणार पल्लू, हा जाणार पल्लू. पल्लूला शायनिंग बघा किती छान आहे. अतिशय सुंदर अशी पैठणी, टसल्स दिलेले आहे. कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. माझी साडी आली तुमच्याकडून घेतलेली. हर प्रोडक्ट एकदम नॅशनल संस्था. ठीक आहे, thank you, thank you dear, thank you. कॉन्ट्रास्टमध्ये BP जाणार आहे. बॉटल ग्रीनला हॉट पिंकचं कॉम्बिनेशन जाणार आहे. हे बघा, कॉपर जरीचं काम केलेलं आहे ट्रायंगलमध्ये. एकदम एकदम सॉफ्ट अशी पैठणी आहे. बॉर्डर बघून घ्या, कॉपर जरीमध्ये जाणार आहे. शायनिंग खूप जास्त आहे. नारळी बॉर्डर जात आहे. सॅटिन सिल्कचा कपडा जातोय. पल्लू बघून घ्या. सोळाशे रुपये प्राइस बसणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. सोळाशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. कॉपर जरीमध्ये जाणार आहे. वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. अतिशय सुंदर. हाय ताई. अतिशय सुंदर बॉटल ग्रीन आहे, शायनिंग आहे. अतिशय सुंदर अशी पैठणी, ट्रायंगल शेपमध्ये बुट्टी दिलेली आहे. जरी विविंगचं काम केलेलं आहे. पल्लू हेवीमध्ये जाणार आहे. टसल्स आहे. सोळाशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. सुंदर collection. Thank you so much ताई, thank you. Fluorescent yellow colour अतिशय सुंदर. नेहमी आपण फ्लोरोसन ग्रीन कलर बघतो, आज फ्लोरोसन येलो कलर बघणार आहोत. त्याला कॉम्बिनेशन बघा, कॉन्ट्रास्ट दिलेला आहे. अतिशय सुंदर. बॉर्डर बघून घ्या. डबलची बॉर्डर जाणार आहे, डाऊनची बॉर्डर डबलची जाणार आहे. अतिशय फ्रेश असा कलर, अँबोज डिझाईन दिलेली आहे. शायनिंग आहे, सिल्कचा कपडा जातोय. शायनिंग खूप जास्त आहे. ते बघा, स्क्रीनवरही ती चमकते. शायनिंग खूप आहे. हे बघा, बुट्टी कुयरीची डिझाईन दिलेली आहे. हे बघा, जवळून अँबोज डिझाईन बघून घ्या. फ्लोरोसन येलो कलर जाणार आहे. तेराशे पन्नास प्राइस बसणार आहे. हे बघ, पल्लू बघून घ्या. अतिशय सुंदर, पूर्ण हेवी लुकमध्ये जाणार आहे. हेवी लुकमध्ये तेराशे पन्नास प्राइस बसणार आहे पैठणीची. कॉन्ट्रास्ट बीपी जाणार आहे. बीपीवर बुट्टी दिलेली आहे, अँबोज डिझाईन दिलेली आहे. हा बीपी जाणार आहे, बुट्टी दिलेली, अँबोज डिझाईन दिलेली आहे. हा पल्लू जाणार आहे. आणि कलर बघा किती सुंदर आहे. वेअर केल्यानंतर एकदम खतरनाक दिसणार आहे. लवकर पैठणी दाखवण्याचं कारण तुमचे ब्लाऊज वेळेत शिवल्या गेले पाहिजे. हे बघा, अतिशय सुंदर अँबोज डिझाईन, एकदम सुंदर, एकदम सुंदर असा कलर. नॉर्मली येलो कलर आपल्याकडे असतो, पण हा अतिशय सुंदर. तेराशे पन्नास प्राइस जाणार आहे.
उद्यापासून नवरात्र सुरू होत आहे. ज्योती फॅशन कलेक्शनकडून तुमची जेवढी ऑर्डर असेल आजपासून ते दसऱ्यापर्यंत प्रत्येक ऑर्डरवर तुम्हाला टिकल्याचं पॉकेट फ्री मिळणार आहे. टू टोन साडीचं स्टॉक आहे का? हो आहे ना. हे बघा, ही पैठणी बघून घ्या, कॉपर जरीमध्ये जाणार आहे. पल्लू बघून घ्या, टू टोन आहे. हे बघा, शेडेड आहे, टू टोन साडी आहे, जरी विविंग आहे, मुनिया पैठणी आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. बुट्टी बघून घ्या, बॉर्डर बघून घ्या, मुनिया बॉर्डर जाणार आहे. टू टोनमध्ये ही साडी आहे. हे बघा, टू टोनमध्ये साडी आहे, शेडेड साडी आहे ही. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. मुनिया बॉर्डर जाणार आहे. अतिशय सुंदर अशी पैठणी. स्कर्टची बॉर्डर बघून घ्या. हे ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे, जरी विविंग आहे. बॅक साईड बघून घ्या, फिनिशिंग बघा, बॅक साईडची फिनिशिंग बघा, जरी विविंग आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. हा नेसता पल्लू जाणार आहे, इतका नेसता पल्लू जाणार आहे. बीपी सेम कलरमध्ये जातोय. हे बघा, टू टोन आहे, बॉर्डर दिलेली आहे बीपीला. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे या पैठणीचे. जो स्क्रीनवर कलर दिसतो सेम कलर तो आहे. कॉपर जरीमध्ये काम केलेलं आहे, जरी विविंग आहे, ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. All over free shipping. पल्लू बघून घ्या, वेअर केल्यानंतर कसली भारी वाटणार आहे. हे बघा, हे बघा, वेअर केल्यानंतर बघा केवढे सुंदर वाटणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघा खूप सुंदर आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. पीच कलर, पीचला ग्रीनचं कॉम्बिनेशन, हा पिस्ता ग्रीन आहे. हे बघा, टू टोन साडी आहे. बॉर्डर बघून घ्या, हा जाणार पल्लू, टू टोन साडी आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. हे बघा, पल्लू बघा किती सुंदर आहे, हेवी आहे. हे बघा, बॉर्डर बघा, डबलची बॉर्डर जाणार आहे, जरी विविंग आहे. बॅक साईड बघून घ्या, जरी विविंगचं काम केलेलं आहे.
हे बघा, दाखवते. हा टू टू टोनच आहे. शेड बघा चेंज होतो, राणी कलर दिसतो, पीच कलर दिसतो. हे बघा, टू टोन, त्याला कॉन्ट्रास्ट पिस्ता ग्रीनचं कॉम्बिनेशन जाणार आहे. बॉर्डर बघा किती सुंदर वाटते. जरी विविंगचं काम केलेलं आहे. बॅक साईड बघून घ्या, बुट्टी पीच कलरमध्ये जाणार आहे. टू टोन आहे, शेड लाईट डार्क होत असतो. बॉर्डर बघून घ्या, स्कर्टची बॉर्डर बघा, सेम बॉर्डर दिलेले आहे. कॉन्ट्रास्टमध्ये बॉर्डर दिलेले आहे. हा जाणार नेसता पल्लू, हा जाणार आहे बीपी, बॉर्डर दिलेली आहे बीपीला. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे. हे बघा, बॉर्डर बघा, बुट्टी बघा, कुयरी बुट्टी दिलेली आहे. बॉर्डर बघा, वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. सिल्कचा कपडा जातोय. हा बघा पल्लू, नऊशे रुपये प्राइस. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, दोन्ही बॉर्डर केवढ्या सुंदर वाटणार आहे, अतिशय सुंदर. हे बघा, साडी अतिशय चापून चोपून बसणार आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. ब्लूला हॉट पिंकचं कॉम्बिनेशन. हा जाणार पल्लू. याची बॉर्डर बघा किती वेगळी आहे, अँबोज डिझाईन दिलेली आहे. हॉट पिंकचं कॉम्बिनेशन जात आहे. हे बघा, बॉर्डर बघा किती सुंदर आहे. फ्लावर मध्ये बॉर्डर दिलेली आहे. ऑल ओव्हर बुट्टी दिलेली आहे. साडी वेअर केल्यानंतर चापून चोपून बसणार आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. स्कर्ट बॉर्डर ही सेम आहे. नऊशे रुपये प्राइस बसणार आहे. हे बघा, कॉम्बिनेशन बघा, blue hot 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 pink. हे बघा, जरीचं काम केलेलं आहे. कॉम्बिनेशन बघा, बॉर्डर बघा किती वेगळे आहे. हा जाणार नेसता पल्लू, हा जाणार नेसता पल्लू. कॉन्ट्रास्टमध्ये बीपी दिलेला आहे. जरी विविंगचं काम केलेलं आहे. छोटी छोटी नाजूकशी बुट्टी दिलेली आहे. हे बघा, बीपी बघा इतका मोठा जाणार आहे. जरी विविंगचं काम केलेलं आहे. हा नेसता पल्लू, बॉर्डर बघून घ्या, कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. हे बघा, हा जाणार पल्लू, नऊशे रुपये प्राइस बसणार आहे.
रेड ग्रीन अतिशय सुंदर अशी पैठणी, अतिशय सुंदर, अतिशय कमी प्राइसमध्ये. हे बघ, हा जाणार बीपी. बॉर्डर बघून घ्या, बॉर्डर किती सुंदर आहे, अतिशय सुंदर. लक्ष्मीपूजन असू द्या, नवरात्र असू द्या, दसरा वगैरे, तुम्ही अतिशय सुंदर वाटणार आहे. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन. पल्लू बघा किती सुंदर आहे, हेवी लुकमध्ये गेलेला आहे. जरी बुट्टीचं काम केलेलं आहे. अतिशय नाजूक अशी बुट्टी, हे बघा अतिशय नाजूक अशी बुट्टी, छोटी छोटी बुट्टी दिलेली आहे. रेड ग्रीनचं कॉम्बिनेशन अतिशय सुंदर. आठशे पन्नास प्राइस जाणार आहे. अतिशय कमी प्राइसमध्ये अतिशय सुंदर अशी पैठणी. हे बघा जरी विविंगचं काम आहे. बॅक साईडला फिनिशिंग बघून घ्या. कॉम्बिनेशन अतिशय सुंदर, अतिशय छान. हे बघा, आणि प्राइस सर्वात महत्वाची, अतिशय छान. आठशे पन्नास प्राइस बसणार आहे. हा नेसता पल्लू जाणार आहे इतका. वेअर केल्यानंतर खतरनाक दिसणार आहे. हे बघा, ज्या कोणी मैत्रिणी नवीन असेल प्लीज सबस्क्राईब करा, शेअर करा. हे बघा बुट्टी किती सुंदर वाटते. विचार करा वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसणार आहे. ही पैठणी अतिशय चापून चोपून बसते. कॉम्बिनेशन अतिशय सुंदर, अतिशय रिच असं कॉम्बिनेशन जाणार आहे. पल्लू सुंदर दिलेला आहे, कॉम्बिनेशन सुंदर दिलेलं आहे. अतिशय नाजूक अशी बुट्टी, कॉन्ट्रास्टमध्ये बीपी. हे बघा वेअर केल्यानंतर किती सुंदर दिसणार आहे. आठशे पन्नास कुणाला गिफ्ट द्यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन आहे. समजणारही नाही आठशे पन्नासची साडी आहे. हे बघा अतिशय सुंदर. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. Thank you dear. हे बघा ब्ल्यूला पर्पलचं कॉम्बिनेशन जाणार आहे. कॉपर जरी विविंग दिलेलं आहे. हे बघा कॉपर जरीचं काम केलेलं आहे. पल्लू बघा कॉन्ट्रास्टमध्ये बीपी दिलेला आहे. असा हा पल्लू जाणार आहे. मोराची पूर्ण डिझाईन आहे, अतिशय सुंदर, अतिशय रिच मोराची बुट्टी दिलेली आहे. कॉपर जरीमध्ये बुट्टीचं काम केलेलं आहे. कॉम्बिनेशन बघा ब्लूला पर्पलचं कॉम्बिनेशन जातं. वेअर केल्यानंतर साडी एकदम सुंदर दिसणार आहे. पैठणी इतक्या लवकर दाखवण्याचं कारण तुमचे ब्लाऊज वेळेत शिवल्या गेले पाहिजे. हे बघा पैठणीशिवाय लक्ष्मीपूजन होऊ शकत नाही. हे बघा पंधराशे रुपये प्राइस बसणार आहे. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन, अतिशय सुंदर असा कपडा चापून चोपून बसणार आहे आणि खूप सुंदर कॉम्बिनेशन आहे. पल्लू हेवीमध्ये जाणार आहे. पंधराशे प्राइस, ओव्हरऑल फ्री शिपिंग असणार आहे.
फ्लोरसन ग्रीनला रेडचं कॉम्बिनेशन, अतिशय फ्रेश कॉम्बिनेशन. हे बघा, हा जाणार बीपी. अतिशय सुंदर पूर्ण हेवी पल्लू जाणार आहे. पैठणीची घडी तोडायची ना परत तशी होत नाही, म्हणून हिंमतच होत नाही लवकर. पल्लू हेवी मध्ये जाणार आहे. कॉम्बिनेशन बघा, हे बघा, फ्लोरसन ग्रीनला रेडचं कॉम्बिनेशन जाणार आहे. नाजूकशी बुट्टी दिलेली आहे. पंधराशे प्राइस बसणार आहे. वेअर केल्यावर साडी चापून चोपून बसते. भारी collection. Thank you so much ma'am. अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन, खूप सुंदर असा कपडा दिलेला आहे. कपड्याला सेल्फ शायनिंग आहे. कॉम्बिनेशन अतिशय फ्रेश आहे. नारळी बॉर्डर दिलेली आहे. जवळून बॉर्डर बघून घ्या. पंधराशे प्राइस बसणार आहे पैठणीची. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. Thank you ताई. दसऱ्यासाठी रिस्टॉक केलेली आहे व्हाईट पैठणी. नाही मॅम, मैं लखनऊ से. हाय डिअर. हे बघा, दसऱ्यासाठी व्हाईट पैठणी मागवली आहे, रिस्टॉक झालेली आहे. ही आधी दाखवलेली आहे. बॉर्डर बघा, पिकॉकची बॉर्डर जाणार आहे. पल्लू पिकॉकचा जाणार आहे. तीन कलरमध्ये दिलेले आहे. व्हाईट, पर्पल, रेडची पैठणी जाणार आहे. हे बघा, बॉर्डर बघून घ्या. अतिशय सुंदर छोटीशी नारळी बॉर्डर, पिकॉकची डिझाईन, अतिशय सुंदर अशी पैठणी. हे बघा, व्हाईट अशी बुट्टी दिलेली आहे. व्हाईट बुट्टी दिलेली आहे. कॉम्बिनेशन बघा कसलं भारी आहे. व्हाईट रेड पर्पलचं कॉम्बिनेशन जाणार आहे. अकराशे रुपये पैठणीची प्राइस बसणार आहे. सेल्फ शायनिंग आहे पैठणीला. अतिशय सुंदर अशी शायनिंग, अतिशय सॉफ्ट असा कपडा, पेशवाई पैठणी आहे. हे बघा, पल्लू पूर्ण हेवी मध्ये जाणार आहे. बॉर्डर बघा किती वेगळे आहे. खूप वेगळी बॉर्डर दिलेली आहे. दोन कॉम्बिनेशन बॉर्डरला मिक्स केलेले आहे. तीन कलरमध्ये पैठणी जाणार आहे. अकराशे प्राइस बसणार आहे. साडी चापून चोपून बसते. साडीला शायनिंग आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. अभी मैं डिझायनर ब्लाऊज पैठणी साडी आहे का? नाही ताई. अभी मैं हे बघा, मुनिया पैठणी, सहाशे पन्नास प्राइस बसणार आहे. सिल्वर बुट्टी जाणार आहे. नाजूकशी बॉर्डर दिलेली आहे. कॉम्बिनेशन बघा, चिंतामणी कलर दिलेला आहे. मस्टर्ड येलोला चिंतामणी कलर दिलेला आहे. मुनिया बॉर्डर जाणार, मुनिया बुट्टी जाणार आहे. हे बघा, सिल्कचा कपडा जाणार आहे. सहाशे पन्नास प्राइस बसणार आहे. कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन दिलेलं आहे. हे बघा, सिल्वरमध्ये बॉर्डर जाणार आहे. बॉर्डर बघा किती सुंदर आहे. साडी चापून चोपून बसणार आहे. गिफ्ट देण्यासाठीही खूप सुंदर आहे. सहाशे पन्नास प्राइस बसणार आहे. कलर अतिशय सुंदर, अतिशय सुंदर असं कॉम्बिनेशन आहे. वेअर केल्यानंतर छान दिसणार आहे. सहाशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. साऊथ सिल्क, हे बघा, कॉपरचं काम केलेलं आहे. अँबोज डिझाईन दिलेली आहे. हे बघा, अँबोज डिझाईन, अतिशय सॉफ्ट असा कपडा आहे. डबलची बॉर्डर जाणार आहे. कॉपर जरीचं काम आहे. अतिशय चापून चोपून साडी बसणार आहे. एक एकच कलरमध्ये साडी जाते. हे बघा, अँबोज डिझाईन जाणार आहे. जवळ डिझाईन बघा, साडीला शायनिंग खूप जास्त आहे. अतिशय साडी चापून चोपून बसणार आहे. बॉर्डर सुंदर दिलेली आहे. डबलची बॉर्डर दिलेली आहे. एक हजार प्राइस बसणार आहे. ज्या कोणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. वेअर केल्यानंतर साडी अतिशय चापून चोपून बसणार आहे. फिनिशिंग जबरदस्त येणार आहे. कपड्याला शायनिंग आहे. साडी फुल लेंथ आहे. हे बघा, साऊथ सिल्क आहे. एक हजार प्राइस बसणार आहे. अँबोज डिझाईन आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा. ऑर्गॅन्झामध्ये अतिशय वेगळा असा कलर. हे बघा, कलर कॉम्बिनेशन बघा, कलर कॉम्बिनेशन बघा. मस्टर्ड येलो दिलेला आहे. मस्टर्ड येलो नाही, सॉरी, लेमन येलो दिलेला आहे. त्याला स्काय ब्लूचं कॉम्बिनेशन जाणार आहे. स्काय ब्लूमध्ये बीपी जाणार आहे. ओव्हरऑल साडीला शायनिंग बघा, डिझाईन बघा. सेल्फ डिझाईनमध्ये साडी जाणार आहे. हे बघा, हा जाणार पल्लू. टसल्स दिलेले आहे. साडी चापून चोपून बसते. नऊशे पन्नास प्राइस बसणार आहे. अतिशय युनिक असा पीस दिलेला आहे. हा बीपी जाणार आहे. हे बघा, कॉन्ट्रास्टमध्ये बीपी जाणार आहे. साडीला शायनिंग बघा किती जबरदस्त आहे. हे बघा, ऑर्गेन्झामध्ये जाणार, सेल्फ डिझाईनमध्ये साडी जाते. नऊशे पन्नास प्राइस बसणार आहे. अँबोज डिझाईन आहे. ऑर्गेन्झा कपडा जातोय. कॉन्ट्रास्टमध्ये कॉम्बिनेशन जाणार आहे. नऊशे पन्नास प्राइस. हे बघा, डिझाईनमध्ये टसल्स दिलेले आहे. झालर टसल्स आहे. अतिशय सुंदर. नऊशे पन्नास प्राइस बसणार आहे. ज्या कुणाला आवडत असेल स्क्रीनशॉट घ्या, व्हॉट्सअप करा.
मी घातलेली सॉफ्टी सिल्क आहे. येलोला पर्पलचं कॉम्बिनेशन जाणार आहे. सेम जसा पल्लू आहे तसा बीपी जाणार आहे. बीपीला सिरोस्कीचं काम केलेलं आहे, टसल्स दिलेले आहे, झालर टसल्स आहे. अतिशय सुंदर ही साडी तुम्ही ज्वेलरी जशी घालाल तशी त्यावर लुक डिपेंड करणार आहे. ट्रेडिशनलही होऊ शकते आणि फॅन्सीही होऊ शकते. पार्टीवेअरही करू शकता. ज्वेलरीवर डिपेंड करणार आहे. नऊशे पन्नास प्राईस बसणार आहे. सॉफ्टी सिल्क आहे. कॉम्बिनेशन अतिशय वेगळं आहे. हे स्कर्ट एरियामध्ये पर्पलचं बॉर्डर जाणार आहे. सिरोस्कीचं काम बघा. नऊशे पन्नास प्राईस बसणार आहे. उद्यापासून नवरात्र चालू होणार आहे, त्यामुळे आजपासून ज्या ऑर्डर येतील त्या प्रत्येक ऑर्डरवर टिकल्याचं पॉकेट फ्री मिळणार आहे माझ्याकडनं. आजचा लाईव्ह आपण येथेच थांबूया. भेटूया लवकरच नेक्स्ट लाईव्हमध्ये. Thank you, bye bye.